शहरातील विविध समस्यांनी त्रस्त असलेल्या धुळेकर नागरिकांना सुखमय जीवन देण्यासाठी, शहरातील विविध समस्या सोडविण्यासाठी नागरी हक्क संघर्ष समिती या अराजकीय समितीची नुकतीच स्थापना करण्यात आली आहे. शहरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या समाजसेवकांनी पुढाकार घेत शहर समस्यामुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमात राजकारण बाजूला ठेवून धुळेकरांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन कैलास हजारे यांनी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत केलं आहे. शहरातील लोकांना गेल्या काही वर्षांपासून विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शहरातील समस्यांकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून प्रशासनाच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा करून धुळेकरांना समस्या मुक्त करण्याचा छोटासा प्रयत्न असल्याचं हजारे यांनी सांगितलं आहे. प्रामुख्याने शहरातील कोलमडलेली वाहतूक व्यवस्था, बेशिस्त पार्किंग, अतिक्रमणामुळे अरुंद झालेले रस्ते, मोकाट कुत्र्यांचा त्रास, मोकाट जनावरे यांसह विविध प्रकारच्या समस्या सोडविण्यासाठी नागरी हक्क संघर्ष समिती या अराजकीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. या प्रसंगी कैलास हजारे, संजय बगदे, दिलीप उपाध्ये, रमेश पोद्दार, घननील साळुंके, सुधीर बडगुजर, राजीव सोनवणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल रचना हॉल येथे धुळे शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत धुळे शहरातील आम सर्वसामान्य जनतेचं किंवा नागरिकांची एक सर्वसामान्य बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वाहतुकीच्या समस्या किंवा अतिक्रमण, मोकाट कुत्रे, मोकाट जनावरे इत्यादी वेगवेगळ्या सदस्यांनी किंवा तिथल्या नागरिकांनी समस्या मांडल्या आणि फार सखोलपणे काल चर्चा झाली आणि चर्चेअंती जे काही निर्णय झाले काल, त्याच्यामध्ये एक या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी याविरुद्ध प्रशासनाविरुद्ध मोठा लढा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच्यासाठी महानगर नागरी हक्क संघर्ष समिती या नावाने एक समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. त्या समितीच्या माध्यमातून सर्व प्रशासनाला विविध समस्यांचे निवेदनं देऊन आणि त्याचा पाठपुरावा करून प्रसंगी आंदोलन उभा करून या सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी ठरण्यात आलं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही फक्त वाहतूक समस्येवर आज फोकस करण्याचा निर्णय घेतला, कारण शहरामध्ये वाहतुकीची व्यवस्था एकदम प्रचंड कोलमडलेली आहे. कोणताही कोणाचाही पायपस कोणत नाही आहे. इथं वाहतुकीच्या नियमांची फार बोजवारा उडालेला आहे. इथं वाहतुकीला शिस्त नाही आहे. रस्त्यावर बेकायदेशीरपणे अतिक्रमण, टपऱ्या, लोडगाड्या, मोकाट जनावरे, त्याच्यामुळे इथं नागरिकांना वाहनांवर चालताना प्रचंड त्रास होतो आहे. तर पहिले सुरुवातीला आम्ही हे सगळे रस्ते मोकळे करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्ही उद्यापासून माननीय जिल्हाधिकारी, SP साहेब आणि महापालिका आयुक्त यांना रितसर निवेदन देऊन सुरुवात या समितीची उद्या आमच्या कामकाजाची होणार आहे. त्याच्यानंतर या सगळ्या निवेदनांचा पाठपुरावा करून जोपर्यंत ही समस्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही याचा पिच्छा सोडणार नाही, असं एकंदर कालच्या बैठकीत ठरलं आहे. आणि या बैठकीमध्ये जवळजवळ बरेचसे चांगले डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, उद्योजक, विविध सहकारी शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, राजकीय कार्यकर्ते असे सर्व क्षेत्रातील लोक आलेले होते. आणि यापुढेही अजून आम्ही या शहरामधील ज्यांना ज्यांना या समितीमध्ये या प्रश्नावर काम करण्याची इच्छा असेल त्यांनासुद्धा याच्यामध्ये सामावून घेणार आहोत. याच्यानंतर अजून एक व्यापक बैठक घेऊन या समितीचं कामकाज पुढे चालू ठेवणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे धुळे शहरातील सामान्य नागरिकांना की आपणही आमच्या या मोहिमेमध्ये सामील व्हा आणि आपणच आपल्या समस्या निराकरण करू. आपल्या पाठिंब्याने या धुळे शहरातून ही वाहतुकीची समस्या, अतिक्रमणांची समस्या, मोकाट कुत्र्यांची समस्या आणि जनावरांची समस्या आपण सोडवण्यासाठी आपल्याला विनंती करतो की सर्व सामान्य धुळेकरांनी या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सिंचन विहिरी, गायगोठे वर्क ऑर्डर व पंतप्रधान आवास योजनेचे पैसे तात्काळ द्या यांसह विविध मागण्यांकरिता अखिल भारतीय सरपंच परिषद व धुळे तालुका सरपंच संघटनेच्या वतीने धुळे पंचायत समितीचे गट विकास अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आलं आहे. गट विकास अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत मागण्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालात ग्रामपंचायतीचे 15 लाखांच्या आतील कामांचा अधिकार काढून घेतला होता. याबाबत परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेत पाठपुरावा केल्याने ग्रामपंचायतींना पुन्हा 15 लाखांच्या कामांचे अधिकार मिळाल्याने पदाधिकाऱ्यांनी पंचायत समितीच्या आवारात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचे आभार मानत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला आहे.
मी अखिल भारतीय सरपंच परिषद धुळे जिल्हा अध्यक्ष राजेश पाटील. गेल्या महिन्याच्या 28 तारखेला आझाद मैदानावर अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून आंदोलन पुकारण्यात आलं होतं आणि त्या आंदोलनातून आम्ही धुळे जिल्ह्यातून जवळजवळ 100 ते 150 सरपंच सहभागी झालो होतो आणि आमच्या प्रमुख मागण्या होत्या, ग्रामपंचायतीचे आमचे जे अधिकार होते ते शासनाने काढून घेतले होते आणि त्या अधिकारासाठी आम्ही परत आझाद मैदानावर गेलो आणि तिथं आंदोलन केलं. आंदोलनात आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जे 15 लाखाच्या आतील काम आहे ते ग्रामपंचायतीला देण्यात यावं आणि दुसरं असं होतं की जे सरपंचांचं मानधन आहे ते वाढवण्यात यावं. तर ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन व धुळ्याचे पालकमंत्री यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि त्या 28 तारखेच्या आंदोलनात ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आझाद मैदानावर की येत्या सप्टेंबर महिन्यात त्या आम्ही मागण्या मान्य करू कॅबिनेटमध्ये आणि तुमच्या मागण्या पूर्ण करण्याचं त्यांनी आझाद मैदानावर आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि ते त्यांनी पूर्ण केलं. तर त्या संदर्भात पूर्ण झाल्यानंतर आम्ही धुळे पंचायत समिती येथे सर्व सरपंच मिळून तेथे आनंदोत्सव साजरा केला आणि मी सरपंच संघटनेकडून माननीय गिरीश भाऊ यांचं मनापासून आभार मानतो.
याप्रसंगी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष तथा भिरडाई गावाचे सरपंच राजेश पाटील, दिघीच्या सरपंच कविता पाटील, बाबुळवाडीच्या सरपंच रावसाहेब पाटील, पूर्वेपाड्याच्या सरपंच सीमा जाधव, फागणेच्या सरपंचपती नागराज पाटील, वडगाव सरपंच मनीषा खैरनार, मोरदडचे सरपंच गोविंदा पाटील, दोंडवाडचे सरपंच रवींद्र बिराडे, कावठी गावाचे सरपंच गुलाब शिंदे, नुकुंब्याचे सरपंच दादा पाटील, देऊरचे सरपंच भाऊसाहेब देवरे, तरवाड्याचे सरपंच जितेंद्र माळी, निमडाळेचे सरपंच सुधाकर सैंदाने, धनुरचे सरपंच चेतन शिंदे, गरताडचे सरपंच मारुती पाटील यांच्यासह विविध गावाचे सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शहरातील साक्री रोड भागात असणाऱ्या SRP camp परिसरातील शिक्षक कॉलनीतल्या नागरिकांना समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार यांनी बोरवेल व पाण्याच्या टाकीची सोय करून दिली आहे. इर्शाद जहागीरदार यांच्या या पाणीदार कार्यामुळे शिक्षक कॉलनीतील नागरिकांचा दुष्काळ काहीसा कमी होणार आहे. पाण्याची सोय करून दिल्याने परिसरातील नागरिकांनी इर्शाद जहागीरदार यांच्या कार्याचं कौतुक करत जंगी असा सत्कार केला आहे. याप्रसंगी समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार, कैलास चौधरी, नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, दिनेश पाटील, अनिल पाटील, राजेंद्र पवार, निखिल पाटील, संजय जगताप, समीर खान, राकेश गावित, जितेंद्र थोरात, बाळासाहेब सोनवणे, मयूर पाटील, बुद्धभूषण लोंढे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. निजामपूर हद्दीत झालेल्या कॉपर केबल चोरी प्रकरणात एलसीबीने दोघांच्या मुसक्या आवळत 1,52,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. निजामपूर पोलीस ठाणे व एलसीबी पथक समांतर तपास करत असताना एलसीबीने दोघांना गजाआड केले आहे. एलसीबीच्या या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या गुन्ह्यात एलसीबीने एकूण 6 आरोपी निष्पन्न केले असून त्यापैकी भीमा नारायण बोरकर वय 24, रतन हरी बोरकर वय 20 वर्ष, राहणार वाघापूर, तालुका साक्री या दोघांना बेड्या ठोकल्या आहे. या गुन्ह्यासह आणखी एक गुन्हा एलसीबीने उघड केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते गरुड कॉलनी परिसरातील सिद्धेश्वर हॉस्पिटल येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या भागात गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता नसल्याने नागरिकांना असंख्य समस्यांना सामोरं जावे लागत होते.
या परिसरातील नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांची भेट घेत रस्ता करून देण्याची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत साकार ग्लास हाऊस ते जय हिंद जलतरण तलाव ते गणपती पुलापर्यंतच्या 25 लाख रुपये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला.
मी डॉक्टर हरीश मेहरा, सिद्धेश्वर हॉस्पिटल यातलं एक संचालक मंडळामध्ये एक मेंबर असून आज ह्या कार्यक्रमामध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये आज इथे सिद्धेश्वर हॉस्पिटल जवळील इथून हा रोड कॉन्क्रीट रोडचं एक काम मंजूर झालं आहे. ते आता आपल्या हे जे आहे प्रतिभाताई चौधरी यांच्या मदतीने ते महापौर असताना ते पार पडलं गेलं आणि हे 25 लाखांचं काम मंजूर त्यांनी केलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे शतशत आभार मानतो. धन्यवाद.
मध्ये मी माझ्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये दलित इतर जो निधी होता शासकीय, त्या निधीमधून 25 लाखाचं जयवंत वहाळ तर सिद्धेश्वर हॉस्पिटलपर्यंत रस्त्याचं 25 लाखाचं कामाचं आज या सिद्धेश्वर हॉस्पिटलचे सर्व देशले डॉक्टर असतील, जितेंद्र ठाकूर डॉक्टर असतील, डॉक्टर संघवी असतील, नयनेश देसले डॉक्टर असतील, मॅडम नयनेश देसले मॅडम असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्याचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच या प्रभागातील बरीचशी कामं मी महापौर असताना मंजूर केलेली होती, परंतु आचारसंहिता, लोकसभेची निवडणूक लागली, आचारसंहिता लागली, 2 महिने त्याच्यात गेले. त्याच्यानंतर शिक्षक आमदारकीची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये 4-6 महिने गेले आणि कामाची वर्क ऑर्डर झाल्याशिवाय उद्घाटन करता येत नाही. नागरिकांच्या प्रभागातील नागरिकांच्या मागणीनुसार या रस्त्याचं कामाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपवते.
या प्रसंगी doctor Kishor Jadhav, doctor Nainesh Desale, doctor Honey Desale, doctor Harish Mehra, doctor Rajkiran Patel, Jaywant Wagh, Vijay Gosavi यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.